नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मनोरंजन विश्वात अनेक जण महानायक अमिताभ बच्चन यांच्या नृत्यशैलीचे चाहते आहेत. मात्र स्वतः बिग बी यांना 50च्या दशकातील या सुपरस्टारच्या नृत्यानं जणू भुरळ घातली होती. आठवला का तो अभिनेता? मग जाणून घेऊया की आजच्या या व्हिडिओतून त्या अभिनेत्याविषयी. अर्थातच चित्रपट सृष्टीतील भगवान म्हणजे प्रसिद्ध अभिनेते bhagwan dada यांच्याविषयी.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
पहिला कॉमेडियन, डान्सिंग स्टार, रंकाचा राव आणि रावाचा रंक होण्याचे रोलर कोस्टर लाईफ बेफामपणे जगलेला कलंदर माणूस. हिंदी चित्रपटसृष्टीतील बॉलिवूड हे नाव येण्यापूर्वी ज्यांनी चंदेरी दिवस दाखवले त्या दिग्गज अभिनेत्याचं नाव अर्थातच bhagwan dada. भगवान आबाजी पालव अर्थात चित्रपटसृष्टीतले आपल्या सगळ्यांचेच लाडके अभिनेते bhagwan dada. आनंदी, सतत हसतमुख असणारं हे व्यक्तिमत्व सेटवर उपस्थित होताच तिथलं वातावरण देखील खेळीमेळीचं होऊन जायचं. अभिनय, निर्मिती, दिग्दर्शन अशा तिन्ही क्षेत्रात सहजगत्या वावरणारे bhagwan dada त्यांच्या अनोख्या नृत्यशैलीमुळे प्रसिद्ध झाले. महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यात 1 ऑगस्ट 1913 मध्ये भगवान दादांचा जन्म झाला. कुस्तीची आवड असल्याने त्यांच्या नावापुढे दादा हा शब्द जोडला गेला आणि ते झाले सगळ्यांचेच लाडके bhagwan dada. भगवान दादांचे वडील मुंबईत गिरणी कामगार होते. पोटा पाण्यासाठी सुरुवातीला भगवान दादांनी मजूर म्हणून काम करायला सुरुवात केली, परंतु त्यांचा ओढा चित्रपटसृष्टीकडे होता. मूकपटातून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. क्रिमिनल हा त्यांचा पहिला मूकपट. अभिनय करता करता त्यांनी फिल्म स्टुडिओमध्ये राहून चित्रपट निर्मितीची तंत्र शिकायला सुरुवात केली. दरम्यान त्यांनी स्टंट फिल्मचे प्रख्यात दिग्दर्शक GP Pawar यांच्याकडे सहाय्यक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. 1938 मध्ये GP Pawar यांच्यासह त्यांनी बहादूर किसान हा चित्रपट दिग्दर्शित करत दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल टाकलं. कमीत कमी खर्चात चित्रपट बनवण्याचं तंत्र भगवान दादांनी शिकून घेतलं. दिग्दर्शनासोबत ते स्टंटमन म्हणून सुद्धा काम करत राहिले. हिंदीसह काही तमिळ चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. त्यांच्या दिग्दर्शनातील एका चित्रपटाच्या दृश्यात त्यांना पैशांचा पाऊस दाखवायचा होता. त्यासाठी त्यांनी चक्क खऱ्या नोटांचा वापर केला. bhagwan dada हॉलिवूड चित्रपट अभिनेता डगलस फेअरबँकचे खूप मोठे चाहते होते. डगलस यांच्याकडून प्रेरणा घेऊन bhagwan dada त्यांच्या चित्रपटांमध्ये बॉडी डबल घेण्याऐवजी स्वतःच स्टंट करायचे. त्यांनी केलेले स्टंट इतके खरे वाटायचे की राज कपूर त्यांना इंडियन डगलस म्हणायचे. 1942 मध्ये भगवान दादांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रातही प्रवेश केला.
या दरम्यान त्यांनी आपला संघर्ष सुरू ठेवला आणि अनेक चित्रपटांची निर्मिती व दिग्दर्शन केलं. 1947 मध्ये मुंबईत चेंबूर येथे भगवान दादांनी स्वतःची जागृती स्टुडिओ ही स्टुडिओ कंपनी स्थापन केली. 1951 मध्ये जागृती स्टुडिओने निर्माण केलेला Albela हा चित्रपट तुफान गाजला. या चित्रपटात भगवान दादांनी अभिनय देखील केला होता. या चित्रपटासाठी त्यांच्या सहनायिका होत्या GeetaBali. या चित्रपटातील भगवान दादांच्या अनोख्या नृत्यशैलीने त्यांना प्रसिद्धीच्या शिखरावर नेऊन ठेवलं. या चित्रपटातील अनेक गाणी आजही तितकीच लोकप्रिय आहेत. शोला जो भडके दिल मेरा धडके या गाण्याने त्या काळी तरुणाईला अक्षरशः वेड लावलं. याशिवाय भोली सूरत दिल के खोटे, शाम ढले खिडकी तले ही गाणी देखील लोकप्रिय झाली. यानंतर भगवान दादांनी झमेला, रंगीला, भला आदमी, शोला जो भडके, हल्ला गुल्ला यांसारख्या चित्रपटांची निर्मिती केली. पण हे चित्रपट बॉक्स ऑफिसवर फार गारद झाले. सलग अपयशानंतर 1965 मध्ये आलेल्या भागम भाग या चित्रपटाने यश मिळवत चांगली कामगिरी केली. 1966 मध्ये प्रदर्शित झालेला लाबेला भगवान दादांचा दिग्दर्शक म्हणून शेवटचा चित्रपट ठरला. मात्र दुर्दैवाने या चित्रपटाला प्रेक्षकांनी नाकारलं. लाबेलाच्या अपयशानंतर खचलेल्या भगवान दादांनी दिग्दर्शन क्षेत्राला रामराम ठोकला. भगवान दादांसारखं नृत्य करता यावं म्हणून अमिताभ बच्चन, मिथुन चक्रवर्ती, गोविंदा हे कायम धडपडत राहिले. चित्रपट निर्मिती, अभिनयापासून भगवान दादांनी भरपूर पैसे कमवले. त्या काळात जुहू चौपाटी परिसरात 25 खोल्यांचा बंगला, 7 गाड्यांचा ताफा त्यांच्याकडे होता. मात्र हे दिवस बदलायला वेळ लागला नाही. चित्रपटांच्या निर्मितीत त्यांनी आपली सर्व बचत, बायकोचे दागिनेही खर्ची पाडले. एवढं करूनही त्यांच्या पदरी अपयश आलं. काही काळातच बंगला, गाड्या विकून भगवान दादा दादर टीटी येथील 2 खोल्यांच्या चाळीत राहू लागले. मग भगवान दादांनी चित्रपटात सहाय्यक भूमिका, छोट्या भूमिका करायला सुरुवात केली. मात्र हळूहळू त्यांनी तेही थांबवलं. 48 सिनेमे त्यांनी दिग्दर्शित केले तर जवळपास 300 चित्रपटात अभिनय केला. चित्रपटसृष्टीमध्ये नाव नाही तर कामच माणसाला जिवंत ठेवतं अशी शिकवण देणाऱ्या भगवान दादांनी 4 फेब्रुवारी 2002 रोजी या जगाचा निरोप घेतला. अशा या अजरामर कलाकाराला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा भाग कसा वाटला हे जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपण भेटणार आहोत पुढच्या भागात. आत्ता मात्र सर्वांचा निरोप घेतेय. नमस्कार.